प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट पॅनल जाहीर. चुरशीच्या लढतीत विजयाचा निर्धार, एकतर्फी वाटणारी निवडणूक होणार नसल्याचा विश्वास. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटकडून अधिकृत पॅनल जाहीर करण्यात आले असून आगामी महापालिका निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. पॅनलमधील उमेदवारांनी विजयाचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. शिवसेना शिंदे गट पुरस्कृत उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. अ गट लिफाफा चिन्ह फिरदोस झहीर अहमद मुजावर, ब गट धनुष्यबाण चिन्ह सौ जीनत मीरासाहेब काझी, क गट शिट्टी चिन्ह सोमनाथ लक्ष्मण हुलवान, ड गट धनुष्यबाण चिन्ह इस्माईल उर्फ मौला फरदीन कुरणे. या चारही उमेदवारांचा सत्कार आज महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री श्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते सांगली येथे करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने युवा कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर मिरजेचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत मीरासाहेब दर्गा येथे गलेफ व श्रीफळ अर्पण करून प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर संपूर्ण प्रभागात उत्स्फूर्त प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीदरम्यान श्री बिरोबा देवालय, धनगर गल्ली, श्री मल्लिकार्जुन मंदिर, सोमवार पेठ, बारा इमाम दर्गा व पीर नालसाब चौक येथे भेटी देऊन प्रार्थना करण्यात आली. विविध ठिकाणी नागरिकांनी पॅनलचे जल्लोषात स्वागत केले. प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व मतदार बंधू भगिनींनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या या संपूर्ण पॅनलला भरघोस पाठिंबा द्यावा असे आवाहन उमेदवार व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026चा शिवसेना एकनाथ शिंदे गट म्हणजे शिवसेना पक्षाच्या वार्ड नंबर 6मध्ये सर्वसमावेशक आज पॅनल तयार झालेला आहे. यामध्ये शिवसेना पुरस्कृत उमेदवार अ गटातून सौ फिरदोस झहीर अहमद मुजावर यांची निवड करण्यात आलेली आहे. तसंच ब गटातून आमची मोठी बहीण जीनत मिरासाहेब काझी, जे मोहम्मद काझी बाबा होते त्यांचे मोठी कन्या, तसेच आमचे बंधू सोमनाथ लक्ष्मण हुलवान यांचं क गटातून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ड गटातून आमचे मार्गदर्शक आणि मोठे भाऊ मौला फरदीन कुरणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आज मौलाबाईंचं आणि त्यानंतर जीनत आपांचं चिन्ह जे आहे ते धनुष्यबाण आहे, तसेच सोमनाथ दादांचं चिन्ह आहे ते शिट्टी आहे आणि फिरदोस मुजावर यांचं चिन्ह जे आहे ते लिफाफा आहे. मी सर्व या पॅनलच्या वतीने सर्व 6 नंबरच्या <coughs> मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की ह्या जो पॅनल झालेला आहे तो सर्वसमावेशक झालेला आहे आणि सर्व वार्डाच्या चारी बाजूने एकत्रित आलेला आहे. आमचा उद्देश हेच आहे की रोजगार निर्मिती तसेच लाईट, पाणी आणि जे काही बेसिक सुविधा आहेत ते यावे आणि नवीन चेहरे महापालिकेमध्ये यावे. तर मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त या पॅनलला मतदान करा आणि हे पॅनल भरघोस मतांनी निवडून द्या, असं आज आम्ही मीरासाहेब चरणी प्रार्थना करून सर्व मतदार भगिनींना आवाहन करत आहोत. नमस्कार.